sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड जामसंडे गावचे आराध्य दैवत श्री देव रामेश्वर दिर्बादेवी तरंगाच्या स्वारींची 12 वर्षांनी कुणकेश्वर येथील मंदिरात शाही भेट श्रींच्या हुकुमाने होत आहे. या निमित्ताने श्रींची स्वारी पारंपरिक मार्गाने मार्गक्रमण करत पायी जाणार आहे. या निमित्ताने देवगड जामसंडे येथील ग्रामस्थांनी पारंपरिक जाण्याच्या वाटा श्रमदानातून साफसफाई करण्याचे काम हाती घेतले असतानाच तारामुंबरी मिठमुंबरी खाडीवरील बोटिंगच्या सहाय्याने सेतू बांधण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
देवगड जामसंडेसह 12 वाड्यांचे ग्रामदैवत श्री दिर्बादेवी रामेश्वर यांची देवस्वारी 26 फेब्रुवारी रोजी श्री देव कुणकेश्वराच्या भेटीसाठी जाणार आहे आणि या निमित्तानं पुन्हा एकदा देवगड परिसरात, तारामुंबरी परिसरात एक आनंददायी वातावरण भक्तांमध्ये पसरलेलं आहे आणि या देवस्वारीच्या स्वागताकरता तारामुंबरी परिसरात ठिकठिकाणी आकर्षक सजावट, विद्युत रोषणाईचं काम चालू आहे आणि या देवस्वारीचा मार्ग साधारणतः दिर्बादेवी मंदिर, जामसंडे, कावळे रान मार्गे तारामुंबरी या ठिकाणी येतो आणि तारामुंबरी येथे आल्यानंतर ही देवस्वारी एका विशिष्ट मार्गाने आपल्या पारंपरिक मार्गाने जात असताना या ठिकाणी सेतू बांधण्याचं काम केलं जातं आणि हा सेतू बांधण्याचं काम सुरू असताना छोट्या बोटींद्वारे हा सेतू बांधला जातो आणि तो कशा पद्धतीने बांधला जातो याची माहिती घेण्याकरता आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकतो सेतू बांधण्याचं काम, प्राथमिक काम हे सुरू झालेलं आहे. येत्या 2 दिवसात हे काम पूर्णत्वास जाणार आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी तारामुंबरी येथील भक्तजन, भाविक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत एकंदरीत या देवस्वारीचा मार्ग आणि इथून जाणारी ही पारंपरिक जी वाट आपण निर्माण करता, जो सेतू निर्माण करता, त्या विषयी आपण काय सांगणार आहात?
तब्बल 12 वर्षांनी तारामुंबरी गावातून दिर्बादेवी स्वारी निघते आहे कुणकेश्वर भेटीसाठी. ती जाता येताना जामसंडवरून आपल्या तारामुंबरी गावात उतरेल, कावळेरानावरून ती येईल तारामुंबरीत, जो आमचा डोबवाडी आहे तिथे उतरेल. तिकडनं ती तारामुंबरीत होळाच्या पलीकडे येईल आणि तिकडनं सरळ गावातना ती खाली येईल. येताना ज्या ज्या ठिकाणी आमचे जे मांड आहेत देवांचे त्या त्या ठिकाणी ती 2 मिनिटं थांबून आपले तळी ओटी काय करतील ते ते करत करत ती या ठिकाणी येईल. या ठिकाणावरून तिला आम्हाला पलीकडे सोडायचं आहे. आता पूर्व परंपरेप्रमाणे गावच्या मच्छीमारांनी ते तिला पलीकडे सोडायचं आहे. म्हणजे आमचे जे होडेकरी मानकरी वगैरे जे असतात, पूर्वी त्यांची होडी कमी होती म्हणून ते लोक त्यावेळी किनाऱ्याला आणून लावायच्या, मग त्याच्यात ती देवी बसायची आणि पलीकडे सोडायची, बाकीच्या रयतेला बाकीच्या होड्यांनी सोडायची, असं ती एक पद्धत होती. पण आता आमच्याकडे नवीन नवीन पद्धतीच्या फायबर बोटी असं आल्या आहेत मच्छीमारांच्या. त्यामुळे मच्छीमारांनी एक गेली मागच्या वेळी 2 वेळा असा सेतू बनवला होता. त्या पद्धतीने आता पुन्हा एकदा आम्ही सेतू या ठिकाणी उभा करत आहोत. आणि या सेतूवरून देवी पलीकडे जाईल, परत अलीकडे येईल. हा सेतू बांधताना तो संपूर्ण मच्छीमार जो आमचा बांधव आहे तो त्याच्यात सहभाग घेऊन आपल्या देवीला चांगल्या पद्धतीने पलीकडे सोडता येईल त्या याची तयारी द्यायला लागलेला आहे. आणि तुम्ही 2 दिवसांनी येऊन बघितलात तर एक सुंदर या ठिकाणी सेतू उभा झालेला तुम्हाला सगळ्यांना दिसेल. दुसरं, सेतूमध्ये साधारण 45 ते 48 नौका आपण या ठिकाणी त्या उपलब्ध केल्या आहेत आणि त्या बांधत आहोत. त्याच्यावरती स्लॅट टाकून ती देवी त्या स्लॅटवरून पलीकडे जाणार आहे. आणि
हा जो आनंदोत्सव असतो किंवा देवस्वारी असते, या देवस्वारीत येथील सर्व मच्छीमार बांधव आपापले व्यवसाय बंद ठेवून सहभागी होतात आणि त्याच अनुषंगाने आपण मच्छीमार बांधवांशी संवाद साधत आहोत. एकंदरीत आपल्या व्यवसायावर होणारा परिणाम किंवा एकंदरीत हे देवस्वारीचं आगमन याबद्दल आपण काय सांगाल?
गेली
ज्या क्षणी आज जी देवी येते आहे तर ती हा तिसरी वेळ आहे. तर मच्छीमार त्यावेळी आपल्या नुकसानीचा केव्हाच विचार करत नाहीत, कारण ज्यावेळी हा व्यवसाय आम्ही चालू करतो त्यावेळी त्याच देवीला आम्ही प्रथम आधी गाऱ्हाणं घालूनच आम्ही आज पुढे जात असतो. त्यामुळे त्या नुकसानीचा कुठलाही मच्छीमार आमचा विचार करत नाही, कितीही धंदा असू देत, पण ते जवळजवळ 7 दिवस ह्या नौका आपल्या बंद ठेवून यासाठी सेतूसाठी त्या उपलब्ध करून देतात. हे त्या सर्व नौका मालकांचे मोठेपण आहे.
भरती ओहोटी सुरू असते आणि भरती ओहोटीचा परिणाम या सेतूवर कशा पद्धतीचा होतो का?
नाही, जरी भरती ओटी असली तरी त्या ह्यानी जे आमचे आता हे सर्व मच्छीमार ग्रामस्थ जे आपले काम करतात त्या ह्यानी त्या भरती ओटीच्याच ह्याने अनुषंगाने त्या ज्या अँकर टाकलेल्या असतात त्या अँकरवर त्या बरोबर स्थिर करून ठेवलेल्या असतात. त्यामुळे कुठेही त्या भरती ओटीचा परिणाम न होता मार्ग सुकर होतो.
निश्चित या ठिकाणी सुमारे 45 ते 48 या फायबर बोटी ज्या पाती म्हणून संबोधल्या जातात त्या बांधून या ठिकाणी असा आकर्षक पद्धतीचा हा सेतू बांधला जातो आणि त्या सेतूवरून या देवस्वारीचं आगमन हे प्रस्थान हे निश्चितपणे तारामुंबरी येथून मिठमुंबरीकडे होत असतं आणि त्यासाठी त्या कालावधीत आपला व्यवसाय जरी बंद राहिला ती निश्चितपणे ही ग्रामदेवता हे आपलं दैवत असल्यामुळे या दैवतासाठी आपल्या धंद्यावर कोणताही परिणाम होणार नाही आणि त्याच पद्धतीनं भरती असो ओहोटी असो असा कुठलाही परिणाम न होता ही देवस्वारी निश्चिंतपणे या तारामुंबरी गावातून मिठमुंबरीकडे प्रस्थान करेल आणि त्यासाठी सर्व ग्रामस्थ मच्छीमार हे एकसंघपणे एकत्रित येऊन काम करीत असल्याची अंदाजे 26 फेब्रुवारी रोजी ही देवस्वारी तारामुंबरी गावात येत आहे आणि त्या अनुषंगाने आपल्यासोबत अन्य ग्रामस्थ देखील जोडले गेले आहेत. तारामुंबरी गावात या देवस्वारीचं स्वागत करण्याकरता कशा पद्धतीची पूर्वतयारी चालू आहे, काय सांगाल आपण?
आनंदी आनंदाकडे इकडे तिकडे चोहीकडे याच्याप्रमाणे आज जर आपण बघितलात तर आमची आई दिर्बादेवी ही आज पवित्र तीर्थस्थानावर कुणकेश्वर भेटीला तीर्थस्नानासाठी जात आहे आणि ती जात असताना या ठिकाणी आपण जर गावात बघितलं तर आमच्या गावातील प्रत्येक जण आनंदी उत्साहामध्ये वावरतोय. या गावामध्ये असलेली जी काही आमची घरं आहेत ती या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये संपूर्ण घरं उघडी राहणार आहेत. ते जी आमची मुंबईवरनं जी माणसं आहेत त्यांच्या देवीवर जी अपार श्रद्धा आहे त्या श्रद्धेपोटी येतात आणि ती देवी त्यांच्या श्रद्धेला हे देते त्यांना अशी. आणखीन बघितलं आपण तर या ठिकाणी हे संपूर्ण बाळ गोपाळ जे काही ग्रामस्थ आहेत ते आपापला व्यवसाय थांबवून या ठिकाणी या देवीच्या स्वागतासाठी तयार आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो आहेत.
पण यापूर्वी श्री दिर्बादेवी रामेश्वर देवस्वारी देवगडमध्ये आल्यानंतर देवगडमध्ये देखील उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं होतं. अतिशय उत्तम प्रकारचा एक आनंद सोहळा या ठिकाणी पार पडला होता आणि त्यानंतर आज 26 फेब्रुवारी रोजी ही देवस्वारी तारामुंबरी गावात येत आहे. तारामुंबरी गावात देखील अशा पद्धतीनं देवस्वारीचं उत्स्फूर्त स्वागत करण्याकरता संपूर्ण सर्व ग्रामस्थ कुटुंबीय हे एक दिलाने या ठिकाणी काम करत आहेत आणि त्याचीच ही एकंदर प्राथमिक तयारी आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. sindhudurg 24 तासच्या माध्यमातून यापूर्वी देवगड येथील गणपती किल्ला मंदिरानजीक देवस्वारीचं ज्यावेळी आगमन झालं त्यावेळीचा देखील उत्साह आणि त्याचं थेट प्रक्षेपण देखील आमच्या sindhudurg 24 तासच्या माध्यमातून आपल्या वाचकांपर्यंत पोहोचविलं होतं. अशाच पद्धतीनं यापुढील काळात देखील 26 फेब्रुवारीच्या देवस्वारीचं माहिती आम्ही आपल्यासमोर पोहोचवणार आहोत. sindhudurg 24 तासासाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.